नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
जे लोक निवडून सत्तेत येणार नाहीत ते फुकट देण्याची घोषणा करीत आहेत. माजी आमदार सुरेशराव हळवणकर. जे लोक निवडून सत्तेत येणार नाहीत ते फुकट देण्याची घोषणा करीत आहेत, ही आश्चर्याची गोष्ट आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा लाभार्थी प्रत्येक घरात आहे. धैर्यशील माने यांना मतदान म्हणजे मोदींना मतदान, असे प्रतिपादन भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष माजी आमदार सुरेशराव हळवणकर यांनी केले. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ जवाहरनगर येथे आयोजित कॉर्नर सभेत सुरेशराव हळवणकर बोलत होते. सुरेशराव हळवणकर म्हणाले, मोदींना हटवा हे एकच अजेंडा विरोधकांचा आहे. मोदी आल्यास त्यांचा भ्रष्टाचार बंद होणार आहे. त्यामुळे सर्वजण एकत्र आले आहेत. देशाला पुढे नेण्यासाठी मोदींची गरज आहे. रूफटॉप सोलरच्या माध्यमातून घराघरात मोफत वीज उपलब्ध होणार आहे. सामान्यांचा प्रश्न सोडविण्यासाठी मोदीशिवाय पर्याय नाही, असेही सुरेशराव हळवणकर म्हणाले. पुंडलिकराव जाधव म्हणाले, धैर्यशील माने यांनी मोठ्या प्रमाणात विकासनिधी मतदारसंघात आणला आहे. त्यासाठी त्यांना पुन्हा संधी देण्याची गरज आहे. यावेळी हिंदूराव शेळके, मनोज हिंगमिरे, अनिल डाळ्या, निवास कांबळे, जहांगीर पट्टेकरी, उत्तम विभूते, राजाराम पवार, रवी गोंदकर, प्रताप पाटील, सुनील कोरवी, रियाज जमादार, सुनील ताड, प्रीतम लोटके, सुनील उन्हाळे, सुजाता कोरे, केशव सनगर, प्रमोद ढगे, गंगा पाटील, राजाराम बोंगार्डे, अनिल चौगले, राहुल तेलसिंगे. सभेचे आयोजक दीपक पाटील, महेश पाटील, अमित जावळे, प्रवीण पाटील, पदाधिकारी तसेच या भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.